तर आता मी हे गिफ्ट उघडणार आहे आणि हे गिफ्ट माझ्या दादाने दिलेलं आहे. चला तर मग आता आपण हे गिफ्ट उघडूया. तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग या रक्षाबंधनाच्या दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे ते म्हणजे रक्षाबंधन. चला तर मग या खास दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. राखी अर्थात हा नक्कीच साधासुधा धागा नाही, यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत. भावाने बहिणीला तिच्या रक्षेचे दिलेले वचन हे खूपच महत्वाचे असते. दरवर्षी साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन येते. हिंदूच्या पंचांगानुसार श्रावण महिन्यामधील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पूर्वीपासून ही परंपरा चालत आली आहे. या परंपरेबद्दल अनेकांना कुतूहल असते की या सणाला नेमकी कशी सुरुवात झाली, रक्षाबंधन माहिती नेमकी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, याचे नक्की काय महत्व आहे. चला तर मग हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. रक्षाबंधनाची सुरुवात नक्की कधीपासून आणि कशी झाली याबाबत कोणताच निश्चित पुरावा कोणाकडेच नाही, पण त्याविषयी अगदी पूर्व परंपरागत एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धामध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नव्हते.
दानवांचा राजा वृत्रासूर याने त्यावेळी देवांचा राजा इंद्राला युद्ध करण्याचे आवाहन दिले. इंद्राने आपले वज्र उचलले आणि युद्धाला निघाला. त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी इंद्राणीने विष्णूकडून मिळालेला एक दोरा, ज्याला राखी म्हणतात, तो इंद्राच्या हातावर बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. त्याप्रमाणे इंद्रदेवाचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. दुसरी कथा म्हणजे बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतार घेऊन आले. बळी राजा हा त्याच्या दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णूने वामन अवतार घेऊन त्याच्या समोर उभे टाकले. त्यांनी बळी राजाला तीन पाऊल जमीन दान करायला सांगितली. बळी राजा लगेच तयार झाला. त्याने वामन अवतार रूपी विष्णूंना जमिनीवर तीन पावले ठेवण्यास सांगितले. विष्णूंनी पावले मोजण्यास सांगितले. त्यावेळी विष्णूच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळात ढकलले. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळात राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूकडे एक वचन मागितले. राजा बळी म्हणाला की मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी मी तुमच्याकडे पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे. हा आशीर्वाद देवानेही मान्य केला आणि बळीराजासोबत पाताळात राहणे पसंत केले. देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिले. त्यांच्याकडे विष्णू यांची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला हा सगळा प्रकार सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलावण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे विष्णू भगवानची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीने पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मीकडे त्यांना का रडता असे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या की माझा कोणीही भाऊ नाही. तातडीने बळीराजाने त्यांना धर्म बहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठविण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण साजरा केला जातो. तुम्हाला व तुमच्या परिवारास रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.